काल पुन्हा एकदा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्श आणि पवित्र झालेल्या रायगड भूमीतन कलयुगातील मुघलांच्या वंशजांनी आपली गरळ ओकली प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब तर दोन हजार एकोणतीस ला पुन्हा एकदा रायगडचं नेतृत्व करून लोकसभेला विजयी होतीलच पण ज्या रुमालाचा उल्लेख आपण केलात त्या रुमालानी आपला चेहरा लपून आपल्याला पुढचं आयुष्य जगायला लागणार आहे ना ही रायगडची जनता तुमच्यावर वेळ आणेल कायम प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर खालच्या पातळीची टीका करणारे शिवसेनेचे मंत्री असतील दोन्ही आमदार असतील हे महायुतीमध्ये मुघलांप्रमाणे कायम आक्रमण करत असतात आणि महेंद्र तर मला खास करून आश्चर्य वाटतं की मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे मला त्यांना आठवण करून द्यायची की दोन हजार एकोणीस मध्ये तर शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झाला बाळासाहेबांचे संस्कार नाहीत पण तुमचे डान्सबारचे संस्कार टेबलवर नाचताना अखंड भारताने गुवाहाटी इथे बघितलेले आहेत त्यामुळे महेंद्र दळवी महेंद्र थोरवे आपल्या औकादीत राहा आणि पुन्हा प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नादाला लागू नका असं काल बरेचा वाढदेश होता त्यामुळे त्याला अभिनंदन सभा आभार सभा असे ते सगळा एकंदर कार्यक्रम होता आम्ही दोन्ही आमदार असो आमचे मंत्री असतील योगेश जी असतील सगळ्यांना लाईन वाक्य एकच होतं की खरं आहे या रायगडमध्ये तटकऱ्यांनी अनेकांना अनेक वेळा फसवलेत पण आम्ही यावेळेला त्यांना निवडून दिलं त्यानंतर आम्हाला पाण्याचं काही श्रेय रचलं हे त्रिवार सत्य आहे आणि म्हणून त्यांचे आता प्रवक्ते त्याला उलट हे सांगतात आहेत परांजपे कोण परांजपे त्या परंतु परांजपेची काय लायकी आहे नाही आम्ही बोलतो दीड दमडीचा परंपे असं तर भाऊगणार नाही आहे हे पाळलेले सगळे प्राणी आहेत त्यांनी तटकर्यांनी तटकरी बोलावं याच्यावरती ना तिवा सत्य असेल तर आणि तटकरी माझं चॅलेंज आहे की अशा एखाद्या व्यासपीठावर आम्ही आम्ही डिबेटला मी तयार आहे की सत्य काय रायगडवासींना कळलं पाहिजे अनेक आरोप प्रतिआरोप त्याच्या आहेत त्याची खऱ्या अर्थाने प्रवक्तेपदी प्रवक्ते त्यांनी हे करणं हे उचित नाही आहे आणि म्हणून कोण आनंद पे दुसरे कोणते प्रवक्ते आहेत ते देखील बोलत फिरू देणार नाही हे करणार नाही आहे माहीत नाही आम्ही तटकरजी आहोत तटकर्यांना पुरा इतिहास आमचाही माहिती आहे ह्या याच्यावरती अशा प्रवक्त्यांच्या बोलून येत तटकरे थेट बोलावं त्याची आमची तयारी दोन हजार एकोणतीस पाडून दाखवा असं त्यांनी एकोणतीस सोळा आता तटकरी राजीनामा देऊन मैदानात यावं जर ते निवडून आले तर आम्ही राजकारण संन्यास घेऊ आणि ते पडले तर त्यांनी कुटुंबाने राजकारण सन्यास घ्यावा हा सवस हा सल्ला देतो आम्ही त्यांना काहीतरी बोलून होणार नाही आहे त्यावेळची ती परिस्थिती होती आम्ही सगळ्यांनी पराकाष्ठा केलेली आहे आणि त्यांना खरंच निवडून दिलं आहे हे त्रिवार सत्य आहे रायगडवासी ते विसरणार नाही आहेत पण निवडून गेल्यावर तीच पुन्हा जी होती करनार। ले ते करणार हे प्रत्येकाला कमी लेखणार आणि आम्हाला पाडण्यासाठी त्यांनी केलेलं शरीर उघड आहे ते लपून काय हे वरिष्ठांना माहीत आहे आणि वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे आम्ही त्यांना खरंच मेहनती निवडून दिले आहे त्याचं त्यांना भान ठेवा असं आमचं म्हणणं आहे आणि हा सगळा जो खेळ आहे त्याने बंद करावा पालकमंत्री लवकर होते नक्की आम्ही आशावादी आहोत रायगडवासी सगळे आशावादी आहोत की बऱ्याचशेच रूपाने पालकमंत्री पण आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री वरिष्ठ नेते हा निर् नक्की निर्णय घेतील मलेश्वाला पालकमंत्री करतील आणि रायगडवाशी न्याय देतील